jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराचे प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारी रोजी होत असून अयोध्येत या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात आपल्याला देखील कुठेतरी प्रभू श्रीरामाची सेवा करायला मिळाली या उद्देशाने आमदार आशुतोष काळे यांनी प्रभू श्रीरामासाठी येवला शहरात तयार करण्यात येणाऱ्या महावस्त्राचा धागा विणण्याची सेवा प्रभू श्रीरामाच्या चरणी अर्पण केली आहे. ज्या शाळेत आपण शिकलो त्या शाळेच्या आणि शिक्षकांच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माजी विद्यार्थ्यांनी आरो व पाण्याची टाकी लोणी येथील रयत शिक्षण संकुलन या शाळेस भेट दिली आहे. हे माजी विद्यार्थी 2004 आणि 5 या वर्षी रयत शिक्षण घेत होते. मुलांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळावे या करिता या माजी विद्यार्थ्यांनी रयतेचे मुख्याध्यापक रकटे सर यांच्याशी चर्चा करून आरो आणि पाण्याची टाकी बसवून देण्याचे ठरले आहे. एकतर्फी प्रेमातून कर्जत तालुक्यातील राक्षसवाडी येथील एका तरुणाने अल्पवयीन युवतीवर धारदार चाकूने हल्ला करून निर्घृणपणे खून केला. यानंतर त्याने स्वतःवरही चाकूने हल्ला करून घेतल्याची घटना घडली आहे. दरम्यान या घटनेने पुन्हा एकदा कर्जत तालुक्यात खळबळ उडाली आहे. कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीराम चरित्र चिंतन कथा सोहळ्यात बिपिन कोल्हे व स्नेहलता कोल्हे यांनी केलेली श्रीरामाची महाआरती कोपरगाव येथील तहसील कार्यालयालगतच्या मैदानावर आयोजित प्रभू श्रीराम चरित्र चिंतन कथा सोहळ्यास संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे आणि माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी उपस्थितीत राहून भगवान श्रीरामाची महाआरती केली आहे. कर्जत जामखेड मतदारसंघासाठी महत्त्वाची असणारी MIDC होऊ नये यासाठी मंत्रालयात बैठका झाल्या आहेत. ही खेदाची बाब आहे अशी टीका आमदार रोहित पवार यांनी आमदार राम शिंदे यांचे नाव न घेता केली आहे. मात्र MIDC होण्यासाठी वेळ पडल्यास कायदेशीर लढाई देखील लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर राजूर प्रकल्पाअंतर्गत अंगणवाडी सेविकांनी राजूरमध्ये शक्ती प्रदर्शन करीत घोषणा देत मोर्चा काढला. दरम्यान संपाच्या 44व्या दिवशी सिटू प्रणित अंगणवाडी कर्मचारी संघटनेने काढलेल्या या मोर्चामध्ये आदिवासी भागातील अंगणवाडी सेविका व मदतनीस सहभागी झाल्या होत्या. हातात लाल बावटे घेऊन शिस्तबद्ध निघालेल्या मोर्चाने राजूरकरांचे लक्ष वेधले.
माझ्या साखर वाटपाच्या कार्यक्रमावर प्रतिस्पर्धा टीका करतात त्यांना माझे उत्तर आहे, मी साखर वाटतो तुम्हीही वाटा. मी ज्यांना शिर्डीला नेले त्यांना तुम्ही तुळजापूरला न्या, लोक येतीलच. स्वतःच्या खिशातून लोकांसाठी काहीतरी देण्याचं दानत फक्त विखे परिवारामध्येच आहे, असे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. मंगळवारी मांडवगण येथे 4 किलो साखर आणि 1 किलो डाळीचे वाटप प्रसंगी ते बोलत होते. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे जाणारी पदयात्रा 21 आणि 22 जानेवारीला नगर जिल्ह्यातून जाणार आहे. जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यातील मिडसांगवी ते पुणे महामार्गावर घोडनदीपर्यंत सुमारे 130 किलोमीटर अंतर यात्रा जाणार असल्याचे पोलीस बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. दरम्यान यात्रा मार्गाचे नकाशे तयार केले असून गर्दी जास्त असल्यास 21 तारखेला नगर ते पाथर्डी महामार्गावर व 22 तारखेला नगर ते पुणे महामार्गावरील वाहतूक इतरत्र वळवण्यात येईल, अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी दिली आहे. इंस्टाग्राम अकाउंटवर हॅक करून मुलीची बदनामी केल्याप्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत रहीमपूर येथील तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून मोबाईल नंबरधारक व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. आरोपीने फिर्यादीचे इंस्टाग्राम अकाउंट हॅक केले, नंतर पासवर्ड व मेल ID बदलून फिर्यादीच्या नातेवाईकांना व मित्रांना मेसेज पाठवले. तसेच फिर्यादीचा फोटो ठेवून इंस्टाग्रामवर एका तरुणाचे नाव टाकून स्टोरी ठेवून बदनामी केली. हा प्रकार फिर्यादीच्या लक्षात आल्यानंतर सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. आपल्या गावातील मंजूर जलजीवन योजनेचे काम सुरू करण्यासाठी कार्यारंभ आदेश देण्यास प्रशासक टाळाटाळ करत असल्याचा आरोप करत एका तरुणाने काल सीओंना जाब विचारला. यावेळी त्यांनी बिल्डिंगवरून उडी मारण्याचा इशारा देताच सीओंनी बैठक सोडून बाहेर आले. त्यांनी त्याची समजूत काढल्यानंतर या प्रकरणावर पडदा पडल्याचं सूत्रांकडून समजतंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.